Hello everyone, Sarika's Authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल झटपट बनणारी कांदा भजी बनवणार आहे. ही भजी खूप छान होतात आणि पटकन होतात, बनवायला फार कमी वेळ लागतो आणि पावसाळा सुरू झाला की सगळ्यांना भजी खावीशी वाटतात. त्यामुळं आता आपण अशा प्रकारे ही झटपट होणारी भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळं भजी छान सॉफ्ट पण होतात आणि खुसखुशीत होतात. नक्की तांदळाचं पीठ घाला. इथे एक लांब उभा चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदा सर्व आपण जवळपास एक मोठा कांदा घेतलेला आहे, म्हणजे ती कांदा भजीची छान अशी टेस्ट येते. आणि त्याच्यामध्येच आता चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि त्याच्यामध्ये हाफ चमचा हळद घालणार आहे. हवं तर ह्याच्यामध्ये तुम्ही बारीक एक मिरची कट करून चिरून घालू शकताय, पण छोटी मुलांना मिरची भजीमधली काढता नाही येत, मग तिखट लागते, म्हणून मी इथं मिरची स्किप केलेली आहे आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि चवीनुसार मी त्याच्यामध्ये हाफ चमचा मीठ घातलेला आहे. 1 चमचा मी ओवा हातावरती असा चोळून घातलेला आहे. आता सर्व छान मिक्स करून घ्यायचं. सर्व छान प्रकारे असं चमच्याने मिक्स करून घ्या, म्हणजे त्याच्यामधलं तिखट मीठ छान प्रकारे सर्व कांद्याला लागलं पाहिजे. आता आपण थोडं थोडं पाणी घालत छान हे बॅटर आपण मिक्स करून घेणार आहे. साधारणतः इथे मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि छान मिक्स केलेलं आहे. अजून थोडं पाणी घालायचं आणि छान प्रकारे मिक्स करायचे. अशा प्रकारची ही भजी नवीन शिकणारेही पटकन छान प्रकारे बनवू शकतील. अगदी कमी वेळात बनतात आणि अगदी छान होतात, अगदी कुरकुरीत आणि सॉफ्ट होतात. त्यामुळे नवीन शिकणाऱ्यांसाठी ही अगदी सोपी ही भजी आहेत. आता आपण 5 मिनटं हे मिश्रण साईडला ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर इथे मी पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि गरम जे आपण तेल तळण्यासाठी कढईमध्ये ठेवलेलं आहे त्यातले 2 चमचे तेलाचा मोहन ह्या मिश्रणामध्ये घालायचं, म्हणजे अगदी छान सॉफ्ट भजी तयार होतात. आतून सॉफ्ट आणि वरून एकदम अशी क्रिस्पी भजी तयार होतात. आता सर्व आपण हे मिक्स करून घ्यायचं. बेकिंग सोडा घातल्यानंतर आणि तेल घातल्यानंतर छान सर्व असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. आता तेल छान गरम करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि आपण त्याच्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने भजी घालणार आहे. खूप वेळा मुलांना हाताने टाकता येत नाहीत नवीन शिकणाऱ्यांना, तर अशा प्रकारे तुम्ही चमच्यानेही ही भजी घालू शकताय. अशा प्रकारे आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवून ही सर्व भजी घालून घ्यायची आहेत.
पाहू शकताय अशा प्रकारे आपण तेलामध्ये जितकी बसतील तितकी ही भजी घालून घ्यायची. अगदी छान प्रकारे पाहू शकताय भजी छान अगदी एका साईडनी छान प्रकारे भाजलेली दिसली की मग आपण ही छान प्रकारे दुसऱ्या साईडनी ही अशा पलटून घ्यायची आणि छान प्रकारे तळून घ्यायची. एक साईडला कलर चेंज झाला की दुसरी साईड ही छान प्रकारे आपण तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती छान प्रकारे आपण कलर चेंज होईस तोपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. पाहू शकताय आता छान प्रकारे ही अगदी फुललेली आहेत आणि छान आतपर्यंत तळली जातात. पाहू शकताय कलरही चेंज झालेला आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि मी त्याच तेलामध्ये मिरची तळून घेतलेली आहे. अशा प्रकारे ही आपली झटपट कांदा भजी रेडी झालेली आहे. खूप छान होतात. अगदी सुट्टीमध्ये मुलांना पटकन अशी भजी खावीस वाटली तर पटकन अशी बनवून खाऊ शकतात. रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.